ही सिरियल जरी चालू झाली ना तर माझे मिस्टर म्हणतात, बाई तुझा हिटलर आला.
वा.
शिटी हिटलरसाठी. हा,
माईक.
खरंच खूप सुंदर अ, मालिका ही आणि त्याच्या भूमिका वटवणारे सुद्धा एवढे सुंदर घेतलेत ना, खूपच छान घेतलेत.
वा वा.
आणि आता श्वेता ती पण छान आहे, पण सगळ्यात भूमिका मला दुर्गाची आणि आईची आवडते.
हम्म. वा वा.
आईचं बोलणं एवढं सुंदर दाखवलंय की अभिराम अभिराम, खूपच सुंदर.
हम्म.
आणि दुर्गा म्हणजे खरंच मोठी सून म्हणून तिने कसं वागायला पाहिजे, कसं राहायला पाहिजे, खूप छान, खूप छान सिरियल आहे आणि तुम्हाला खूप खूप शुभेच्छा.
वा वा. अभिरामला काही निरोप निरोप द्या.
आणि लग्न व्हावं नक्की हा तुमचं.
हा,
माझा फोटो काढा. काढला.
याला म्हणतात मंदीत संधी. वा वा वा.